नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी kalyani patil आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अगदी मोलाची माहिती घेऊन आली आहे. ती म्हणजेच तणनाशकाच्या फवारणीमुळे किंवा चुकून झालेल्या फवारणीमुळे तुमचा प्लॉट जर ट्रेसमध्ये गेलेला असेल, तसेच झाडाची पानं करपलेली असतील, पूर्णपणे प्लॉट वाया गेलेला असेल, खराब झालेला असेल, पाने लाल पिवळी पडलेली असतील, तर आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप मोलाची अनमोल माहिती देणार आहे. अशी माहिती तुम्हाला युट्यूबवर कोणीही देणार नाही. तर घरच्या घरी तुम्ही कमी खर्चामध्ये, क्षुल्लक खर्चामध्ये उपाययोजना करू शकता आणि तुम्हाला अशा पद्धतीने नियोजन केल्यानंतर बिलकुल म्हणजे 48 तासामध्ये नक्कीच रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच म्हणजे पूर्णपणे बघणं म्हणजे खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला 48 तासात रिझल्ट मिळणार आहे. नियोजन हे स्टेप बाय स्टेप करायचे आहे. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण बघूया प्लॉट जर खराब झालेला असेल तणनाशकामुळे तर आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायला हवी, ते पण कमी खर्चामध्ये घरच्या घरी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला देशी दारू घ्यायची 120 ml आणि त्यासोबत आपल्याला प्रोजिप म्हणून जिब्रेलिक ऍसिड येतं, ते आपल्याला 1 ग्रॅम घ्यायचं आहे. तर 120 ml देशी दारू प्लस जिब्रेलिक ऍसिड 1 ग्रॅम हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचं 60-60 ml असे 2 पंप घ्यायचे आहे. प्रति पंपला 60 ml घ्यायचं आहे आपल्याला मिक्स केल्यानंतर. तर असे 2 पंप 120 मिलीमध्ये करून आपल्याला ती फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशी दारूची फवारणी झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्याला इसाबियान हे 50 मिली घ्यायचं आहे. तसंच सोबत आपल्याला सिलिकॉन स्टिकर हे 5 मिली घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने फवारणी करायची आहे आणि ही फवारणी करून झाल्यानंतर आपल्याला प्रत्येकी म्हणजे प्रत्येक झाडाखाली माती आड आपल्याला झाडापासून 4 फूट अंतरावर आपल्याला युरिया हा 1 मूठ युरिया टाकायचा आहे, म्हणजेच 100 ग्रॅम युरिया टाकायचा आहे. 100 ग्रॅम युरिया हा तिसऱ्या दिवशी टाकून झाल्यानंतर आपल्याला सलग 2 दिवस 50 ग्रॅम गुळ आणि 50 ग्रॅम युरियाची फवारणी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, देशी दारूची आणि इसाबियनची तुम्ही 2 दिवस ही अशा पद्धतीने फवारणी जर केली, पहिल्या दिवशी तुम्ही देशी दारूची फवारणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी इसाबियनची जर फवारणी केली तर नक्कीच कमी खर्चात म्हणजे घरच्या घरी तुम्हाला 100% रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. 48 तासात तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. कितीही ट्रेसमध्ये गेलेला प्लॉट असेल तर तुमचा रिकव्हर होईल. तर नक्कीच सांगितल्याप्रमाणे उपाययोजना करा. ही 2 प्रकारची फवारणी केल्यानंतरच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून आल्यावर पण तुम्ही तिसऱ्या दिवशी 100 ग्रॅम युरिया झाडाच्या बुडाखाली टाकू शकता आणि माती आड करू शकता. आणि तसेच तुम्हाला जर चांगले फुटवे हवे असतील, प्लॉट तुम्हाला चांगल्या प्रकारे रिकव्हर म्हणजे झालेला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही सलग 2 दिवस 50 ग्रॅम गूळ आणि 50 ग्रॅम युरिया ही जर तुम्ही फवारणी घेतली तर नक्कीच तुमच्या झाडाला चांगल्या प्रकारे फुटवे तुम्हाला बघायला मिळतील आणि तुमच्या उत्पादनात वाढ देखील होईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.